तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाची रस्त्याची कामं होत असताना दिसत आहेत. सावंतवाडी शहरामध्ये सुद्धा, म्हणजे खास करून या विधानसभेत अनेक ठिकाणी कामं ही निकृष्ट दर्जाची, मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाची होताना दिसत आहेत. मग त्यामध्ये सावंतवाडी शहर असेल, मळगाव घाटातलं जे काम चालू आहे तिथे सुद्धा कामाचा ठिकाणी ज्या पद्धतीने ठेकेदाराने रस्ता खणत असताना काम चालू आहे तिथे सुद्धा कामाचा ठिकाणी ज्या पद्धतीने ठेकेदाराने रस्ता खणत असताना ज्या पद्धतीने रस्त्यावर आणलेली माती असेल, काय असेल, त्याच्यात अपघात होण्याची संधी आहे आणि त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टींकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष होतं. माझ्या मते प्रशासनावर कोणाचा तरी अंकुश नसल्याचं म्हणावं लागेल. निवडणुका झाल्या की जसे दीपक केसरकर नेहमीप्रमाणे गायब होतात, तसं आता दीपक केसरकरांना शोधावं लागेल. म्हणजे नाराज होऊन कुठच्या कोणत्या ठिकाणी दीपक केसरकर जाऊन बसले, दिल्लीत जाऊन बसले की मुंबईत जाऊन बसले हे शोधावं लागेल. अशा तऱ्हेचं आताची परिस्थिती आहे. आज खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये मंत्रिपद मिळालं, नितेश राणे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. मोठ्या प्रमाणात वाजत गाजत त्यांचं स्वागतही झालं. आज सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या पक्षाची होते, चांगली गोष्ट आहे. पक्षाने जबाबदारी दिली आणि ते जोरात कामाला लागले. परंतु दुसरीकडे ज्या जनतेने निवडून दिलं, ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेचा आपण काहीतरी देणं लागतो, त्यामुळे मला आनंद झाला असता की येतानाच जर मंत्रिपदामुळे किंवा महाराष्ट्र सरकारमुळे आज खऱ्या अर्थानं इथले फळपीक विम्याचे पैसे आंबा बागायतदारांचे गेली 6 महिने रखडलेले आहेत. पूर्वीसुद्धा शिंदे सरकार होतं, आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालेले आहेत. आज महिना होऊन गेला मुख्यमंत्री होऊन, तरीसुद्धा या सरकारने आज शेतकऱ्यांचे किंवा शेतकऱ्यांबद्दल फक्त नेहमी आपुलकी बोलून दाखवलेली आहे, परंतु काम कुठचं केलेलं नाही. खावटी कर्जाचा विषय असेल तोही पेंडिंग आहे. आणि अशा तऱ्हेचं मला वाटतं की ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक मंत्रिपद नितेश राणेसारख्या एका युवा नेत्याला मिळतं तेव्हा त्यांनी काहीतरी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. परंतु एकीकडे पक्षाची नोंदणी, पक्ष सदस्याची नोंदणी, एकीकडे वाजत गाजत मोठ्या धमधटात, ह्या सगळ्या याच्यात नेमकं काय तुम्ही सांगू इच्छिता सिंधुदुर्गाला की विकासाकडे आपण घेऊन जाणार आहोत की इथं फक्त भाजपमय करायचं आहे? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की एकीकडे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं की खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्गाचा विकास होणं गरजेचं आहे. त्यामुळे आता तर निवडणूक झालेली आहे, दीपक केसरकर चौथ्यांदा आमदार झालेले आहेत, मंत्री झाले नसले तरी त्यांनी नाराज न होता इथले अजून गेली 15 वर्ष पेक्षा जास्त ते शब्द देत आहेत, ते शब्द तरी आता पूर्ण करा. नसेल तर नाराज असाल तर नाराज तरी ह्या जनतेला सांगा, दीपक केसरकर सांगा की मी नाराज आहे आणि मी आता कुठचं मंत्री नसल्यामुळे काम करू शकत नाही, हे दीपक केसरकर आता जाहीर करावं.
असं म्हटलंय, वारंवार आता विरोध नको, दररोज काय विरोधच विरोधच करतायत, विकास हवाय.
नाही, मी ह्या गोष्टीला विरोध नाही केला. मी कुठच्याही माझं पूर्ण ऐका बघा, विकासाला इथल्या जनतेच्या सिंधुदुर्गाचा जर भला असेल तर मंत्र्याकडे कुठच्याही पक्षाचा मंत्री असेल तर तिथे मी जायची माझी तयारी आहे, पण विकास होणं गरजेचं आहे.
पण आता जाणार आहात का त्यांच्यापर्यंत?
बघा, मी मगाशी काय म्हटलं, त्यांच्याकडे पक्षाने जबाबदारी दिली, पक्षाने त्यांना मंत्रिपद केलं, चांगली गोष्ट आहे ना, पक्ष वाढवत आहे, सदस्य नोंदणी होते, चांगली गोष्ट आहे. परंतु जे सिंधुदुर्गासाठी आपल्याला मंत्रिपद मिळालंय त्याचा फायदा इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना झाला पाहिजे, युवकांना झाला पाहिजे. मग येताना तुम्ही मंत्रिमंडळातून येतानाच ज्यावेळी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जात आहे, तुमची सदस्य नोंदणी ज्या पद्धतीने पक्षात आहे त्या पद्धतीने प्राधान्याने जे गेले 6 महिने फळपीक विम्याचे पैसे, आंबा बागायतदारांचे पैसे आहेत ते सुद्धा येताना घेऊन झालं असतात तर खऱ्या अर्थानं अधिक चांगलं झालं असतं, अधिक बरं वाटलं असतं, चांगलं वाटलं, इथल्या सिंधुदुर्गातल्या जनतेला सुद्धा चांगलं वाटलं असतं. म्हणजे ते मात्र अजून एक महिना झाला तरी अजून प्रलंबित आहे. तर ह्या गोष्टी कुठेतरी खटकणाऱ्या आहेत, म्हणून मी आज इथे बोलून दाखवलं.
पण ते नवीन आहेत, ते म्हणतायत स्वतः नाही नवीन आहेत, मला अभ्यास
100% त्याच्यासाठी म्हणून मी काय म्हटलं नाही उद्या आंदोलन करतो. मी उद्या सकाळी हे बघा, आज अनेक ठिकाणी पेपर वाचला तर भाजपचेच कार्यकर्ते आंदोलन करण्याची वाचण्यात येतं. मी म्हटलं नाही त्याच्यावर की मी आंदोलन करतो म्हणून, मी त्यांच्या निदर्शनात आपल्या माध्यमातून आणून देतो. हे पैसे गेले पण मला याची कल्पना नाही.
लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा पराभव झाला, याचं काही विश्लेषण केलं आहे का तुम्ही?
आत्मपरीक्षण.
आत्मपरीक्षण केलं आहे का तुम्ही?
हे बघा, आत्मपरीक्षण हे करणं खूप गरजेचं आहे. माझ्या पक्षातील नेत्यांनी असेल, नेतृत्वाने असेल, आम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी असेल, या संदर्भात आमच्या आतापर्यंत 2 बैठका झालेल्या आहेत आणि ह्या संदर्भात लवकरात लवकर खासदार विनायक राऊत सुद्धा बैठक घेत आहेत, हे माजी खासदार विनायक राऊत साहेब सुद्धा बैठक घेत आहेत आणि त्यानंतर उद्धव साहेबांकडे सुद्धा या संदर्भात बैठक होईल. मला वाटतं लवकरात लवकर, कारण ह्या गोष्टीचं चिंतन करण्यापेक्षा गांभीर्याने निर्णय घेणं गरजेचं आहे आणि ह्या संदर्भात नेतृत्व लवकरात लवकर निर्णय घेईल ही अपेक्षा.
नाही, पण एक पदाधिकाऱ्यांमध्ये एक म्हणजे सुप्त नाराजी आहे की चुकीचा उमेदवार पक्षाने दिला म्हणून ह्या ठिकाणी पराभव झाला. आयत्यावेळी जो उमेदवार बाहेरच्या पक्षातनं आणला हा काही तुमच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना पटला नाही वगैरे, त्यामुळे काही पदाधिकारी काम नाही केलं.
हे बघा, नाराजी शिवसेना पक्ष हा आदेशावर चालतो. बघा, आयत्यावेळी उमेदवार येणं हा रणनीतीचा पार्ट झाला.
लक्षात घ्या, रणनीतीचा पाठ झाला त्यावेळी ज्या परिस्थितीत नेतृत्वाला किंवा आमच्या नेत्यांना वाटलं असेल की एखाद वेळेस राजन तेली पक्षात घेऊन आणि मतं वाढतील वरचा, आमच्या कार्यकर्त्यांचा किंवा तुमच्यापर्यंत जे कार्यकर्ते पोचत आहेत त्यांना वाटलं असेल की ऐनवेळी घेतल्यामुळे हा फटका होता. फक्त शेवटी कसं आहे माहिती आहे
नाही नाही नाही, आहे की नाही नाराजी आहे की नाही तुमच्या?
नाही, मला कुठेतरी नाराजगी ह्या संदर्भात दिसली नाही.
पण लोकसभेमध्ये तुमचं मतदान बघता
पण एक गोष्ट आहे की उमेदवार पक्षाने या संदर्भात स्पष्ट बोलायचं झालं तर नक्कीच उमेदवार कुठच्याही असू दे, मग स्थानिक निवडणुकांमध्ये असू दे, ग्रामपंचायत ZP असू दे, पंचायत समिती असू दे किंवा आमदार खासदारकीच्या निवडणुकीत, उमेदवारांनी हे 6 महिने अगोदर प्रवेश केले घेतले पाहिजेत. तर नक्कीच त्याची संघटनेशी बांधिलकी, पक्षाशी बांधिलकी आणि एक नियोजनबद्ध काम करता येईल, जेणेकरून निवडणूक लढवताना एक चांगलं असं यश संपादन करता येईल.
सोपं जाईल.
म्हणजे उमेदवार चुकला,
लोकसभेमध्ये तुम्हाला जी मतं पडली ती विधानसभेमध्ये दिसलीच नाही.
हे बघा, लोकसभेची पार्श्वभूमी वेगळी होती. लोकसभेला पार्श्वभूमी ही विनायक राऊत साहेब गेली 10 वर्ष खासदार होते, त्यांच्या माध्यमातून अनेक जणांशी संपर्क असेल, काम असेल, त्या
तेलीला घेऊन चुकलं पक्षात.
कोणालाही निवडणूक स्थानिक निवडणूक असेल नाही तर आमदारकी असेल खासदारकी असेल, 6 महिने प्रवेश अगोदर केला पाहिजे.
संदर्भात त्यांच्या जोरावरती त्यांना एखाद दिवस 53,000 मतं पडली असतील. 40,000 तेली साहेबांना 40,000 सुद्धा तुमच्यासाठी उमेदवार म्हणून शिवसेनेचे आहेत या मतदारसंघात.
तर तुम्हाला चांगली संघटना तुमच्यासाठी उमेदवार म्हणून बांधता येते. माझा अनुभव सांगतो की उमेदवार म्हणून आणि संघटनेला सुद्धा सोयीचं ठरतं पदाधिकाऱ्यांना की तो उमेदवार कसा आहे, उमेदवारासोबत काम करताना
आता एक गोष्ट आहे, वरची जी मतं खेचायला पाहिजे होती आमची 20-25 हजार आम्हाला खेचायची होती, त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस आपण नियोजन करण्यात अपयशी ठरलो.
मग तेलींकडे स्वतःची वैयक्तिक मतं अशी काहीच नव्हती.
कशा तऱ्हेने केलं पाहिजे आणि निवडणुकीला जे निवडणुकीची
नाही असणार ना, पण स्ट्रॅटेजी
मग त्यांची
जसं नियोजन मी म्हणून त्या पद्धतीने बांधणी जी असते ती महत्वाची असते, ती करण्यात
असते. म्हणूनच मगाशी म्हटलं, स्पष्ट भूमिका माझी मांडली की एखाद्या
पण ते आयत्या वेळी येतात, ते
यशस्वी होते.
वेळेस प्रवेश हा 6 महिने अगोदर झाला असता
स्वार्थासाठी येतात का?
आयत्या वेळी स्वार्थासाठी येत नाही.
लोकसभेच्या अगोदर, तर खऱ्या अर्थानं नियोजन करताना तेली साहेबांना सुद्धा नियोजन करताना चांगलं झालं
बघा, शेवटी कसं आहे, एखाद्या अन्याय होत असतो म्हणून ते
नाही,
असतं
दुसरीकडे आपल्याला न्याय मिळतो.
बरोबर आहे साहेब, त्यांच्या पक्षात अन्याय झाला म्हणून
ॲज अ उमेदवार म्हणून, आणि आम्हाला सुद्धा पदाधिकारी म्हणून नियोजन करताना
5 वर्ष
तुम्ही कशाला त्यांचा
चांगलं झालं
त्यांच्यावर न्याय हे बघा,
अन्याय दूर
असतं आणि
नाही, 5
करायचा
नक्कीच
वर्ष अन्याय झाला तर होते कुठे?
आणि जे निष्ठावंत आहेत त्यांना
केसरकरांचा पराभव झाला असता.
आता तुम्ही
डावलायचं?
मी काय सांगितलंय,
रणनीतीचा भाग म्हटला, आता पुढे जिल्हा परिषद
अन्याय 5 वर्षापासून झाला.
हा एका तऱ्हेने त्यांचा तुम्ही विचार करताय, पक्ष नेतृत्व सुद्धा महत्वाचा विषय आहे ना.
पालिका निवडणूक येतात, मग अशा वेळी आयते उमेदवार आणणार का? आयत्या निवडणुकीत मग त्यावेळी रणनीती दूर करून तुम्ही
पक्ष नेतृत्व सुद्धा विजयी उमेदवार होणार म्हणून घेत असतो ना.
नाही नाही नाही, पक्ष नेतृत्वाला काही तुमच्या नेत्यांनी चुकीचं ब्रिफिंग केलं त्यामुळे
पक्षाचा हे करणार का, नुकसान करणार का?
एक गोष्ट आहे बघा, हा तुमचा असू दे, मला एवढं माहिती नाही.
त्यांना पक्ष.
नितेश राणे, मंत्री नितेश राणे असं म्हणतायत की या जिल्ह्यातल्या 60% जमिनी या वक्फ बोर्डच्या नावावर आहेत आणि तुम्ही ज्या मतदारसंघाचे प्रमुख आहात त्यातले 2 तालुके त्या वक्फ बोर्डने दावा केलेले आहेत, त्या संदर्भातली तुमची भूमिका काय?
नाही, आमची भूमिका स्पष्ट एक लक्षात घ्या, नेतृत्व आमची भूमिका घेतील, आमचे नेते मंडळी घेतील. मी काही नेता अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नाही आहे, मी स्थानिक कार्यकर्ता स्वतःला मानतो. परंतु एक गोष्ट आहे, ह्या ज्या काही जमिनीचा विषय फक्त देखावा ठरवू नये, खरी भूमिका ही म्हणजे जसं बोलाल तसं चाललं पाहिजे, एवढी माझी भूमिका आहे.
हिंदुत्व.